मित्रांनो, आताची अवस्था बघू शकता तुम्ही काय झालंय बघा, पोळ्या पुढे आल्यात. मंडळी, छातीवर दगड ठेवून हा काम करायचं वाटलं आमचा हत्यार बघा यो. नमस्कार मित्रांनो, सर्वात जय शिवराय तुम्हाला. मोहीम किल्ल्याची, आपल्या महाराजांचा इतिहास जोपासण्याची. तर मंडळी, आजचा दुसरा दिवस. तर मोस्टली आम्ही सर्वजण मुलं आपली पोरा सगळी कामाला जातात, त्याच्यामुळे आम्ही रात्रीच काम चालू करतोय. आता 9 वाजता आम्ही काम चालू करू. आता वाजले 7:30. तर आता मी आमच्या घरात पण जवळजवळ सिलिंगचं काम होत चाललंय, बघू शकताय तुम्ही. पूर्ण झाल्यावर तुम्हाला नक्की दाखवू. हा बघा काय करते तू, तू काय करते? चल बाजूला बघ. उद्याला किल्ला बनवायला येशील ना तू?
हो, पेपर आणि त्याचा अभ्यास करून दे.
हा पेपर या पेपर आहे तू?
मग नाही या बँड वाजवायला लागली
मोठा व्हायला काय बनणार माहिती आहे?
काय बोलतो
डॉन डॉन. मोठा व्हायला काय बनशील तू डुकू?
मवाली.
मोठा व्हायला काय बनशील? हा कोणी सांगला तुला डॉन बनायला?
दोन.
हा डॉन कोणी सांगला? डॉन म्हणजे काय असते माहिती आहे? डॉन म्हणजे काय असते सांग. डॉन म्हणजे काय असते सांग. डॉन म्हणजे काय असते मला सांग आधी. हा मंडळी, जाता जाता आता आपल्या हत्यार घेऊन, मंडळी आपल्या हत्यार आणले जागेवर. देवेश पण आलाय बोर्ड घेऊन. आता बोर्ड लावायचं आपल्याला देव्या बाई. तर चालू बोर्डानं आता हात घालायचा आहे आपल्याला. ए चल आता यो रिक्स काम आहे गाईज. गाईज हा रिक्स काम आहे थोडा. तर बघा, आम्हाला अनुभव आहे बरेच वर्षाचा.
तेव्हा लाईटी उरलेल्या.
चल चल. मंडळी, छातीवर दगड ठेवून हा काम करायचं आपण. हातबीत नाही लागला पाहिजे. बघू आता पेटते का बघूया. जमला जमला येते ना भाई, बोलवा मग तुम्ही पण. त्यांचं काम बघ. अशा काम चालू झालेलं आहे आमचा. मला वायरमॅनचं काम जमते भाई, तुम्ही बघलं असेल तर तुमच्या जोराच्या बिराच्या असतील वायरी तर मला बोलवा. पोरावी काम चालू केले. आज काम्यासावी यो अख्खा पट्टा करणार आहे. काम्या काय बोलते, काल बोलून जेलता भाई यो, बडे बडे बाता करून जेलता यो काल आपल्याला.
करून टाकू आज.
आता बघू यो किती काम करते कामेश भाऊ. वाघ आयला वाघ आयला वाघ आयला वाघा.
वाघान जो इकडच केला का ते साईडचा पण ज्या बस जे अजून गौरा.
हॅलो.
टाक मग.
जा नाही जा.
बघ चालला मग तो काय बोललेला काल, तो ते साईडचा आम्ही अख्खा करू, तो जागेवर येत नाही का आम्ही दोघं चालला. तरी कुदलीशी खोदता खोदता आम्हाला 3-4 दिवस खोदायलाच जातील. तर आता आमच्या एक हत्यार आहे, तो हत्यार आणायला चालला होता घरा. चला मग आपल्याला या हत्याराशी खोदायचं काम चालू करायचं आहे आता. तर नेतो याला ग्राउंडमध्ये. वाटलं आमचा हत्यार बघा, यो दोन माणसं उचलायला लागतं नाही हत्यार. आता याच्याशी आमचं काम एकदम सोपा होईल. आता फक्त हा चालवता आला पाहिजे कोणाला तरी, कारण की त्याला चालवायचा कसा ते आपल्याला माहिती नाही. चला मग मंडळी, हा हत्यार बघूया आता कसं काम करतोय. मयूर चालवणार आहे. याच्याशी आमचं काम सोप्यात सोपा होणार आहे, टाइम जास्त लागणार नाही. आता बघूया कसं. टाक रे, थोडी रिक्स आहे. दे दे टाकतो.
नाही जमणार रे. दोन्ही एकदा टाक ना.
ओ my God, वायऱ्या करून देऊ ना पहिला. हे जे वायर सोडून जे कट नाही, चांगली वायर आहे भाई. नीट सोरा ना, नीट सोरा ना वायर. आपला काम सोपा करायला. चल मयूर. मेहनत लागते का रे? जमते जमते. ही काहीतरी व्हायब्रेट ठेवता येते का?
काय?
व्हायब्रेट वगैरे काय?
काय?
काय असेल ना ऑप्शन?
ऑप्शन नाही.
सिमेंटची आहे ना रे.
मित्रांनो, मशनीने थोडा काम सोपा होतंय, पण मयूरला विचारूया काय होतंय. मयूर, काय होते भाई मशनीची?
कमरेची.
कमरेचा काटा निलोतोय गाईज. मशीन जार जास्तीच वजन आहे, 20 किलो असेल. काम्या आले, काम्या अजूनपर्यंत बारीक पर्यंत तिकडे बोलत राहिले. भाई तो काय बोलत होता माहितीये काल काम्या आम्हाला बोलते तुम्ही अर्धा केले ना, बोलते ते साईडचा मी करीन. काम्या काय होईल आता?
करतो ना, करतो, थांब ना जरा.
काय करते तू?
करतो ना.
हा देवे काय केले सांग यांनी? ते बारीक पोरांना लावले का आम्हाला?
ते आता ते यंग पिढी आहे ना, त्यांना जरा कामाची शिकवतो.
हा
एक जण तू आपला खास पार्टनर आहे.
काय हत्यार हा रोशनने घेतलाय, बघूया किती पर्यंत चालवते तो हत्यार. हे चल बाबा घ्या घ्या.
तो कॉन्क्रीटला जातो. मशीन बंदच नाही झालं. मशीन बंद कर,
कल्प्याची घ्या ना मशीन भाई, टीचर के पोरांची गरज आहे का?
मशीन बंद करून कर. बरोबर ना, असंच ना.
काहीच आजचा ब्लॉग जास्त मोठा होणार नाही आजचा, कारण की आजचा कालचा काम होता तोच आजचा काम आहे. तो काम फिनिश होईल तेव्हा उद्या आपल्याला किल्ल्याच्या वरती काम करायचं आहे, जेणेकरून हा काम माझा अंदाज फटाफट झाला पाहिजे, कारण की हाच काम थोडा हार्ड आहे. फक्त काम आहे, काही कामाचं नाही. मित्रांनो आताची अवस्था बघू शकता तुम्ही काय झालंय बघा, फोड्या पुढे आल्यात, चांगलीच वाट लागते एकदम, घामटा फुटते पूर्ण. काम 25, काम 25, किल्ला एवढा मोठा घेतला, किल्ला मोठा करू हे बोलता मग किल्ला मोठा करू आणि मेहनत करत नाही भाई हे. इकडं आमच्या कमरा येल्या ब्रेक तू पहिले उभा आहे ना. हे मावलं काय करतात बघूया,
जास्त दिवस वार्ता करतो. हा, मग तू कला करते.
त्यांचा विषय झाला
गेमिंगचा विषय चाललाय.
गेमिंग करतात मग.
गेमिंगचा विषय. इकडं ऐसा रटवीन ना
हा ना. यो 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 गेमिंगचा विषय करतो. यो यो काला कपडा, यो काला कपडा.
यांना मोबाईल पासून वाचवायला आम्ही इकडे या करतो मोबाईल.
हा ना.
त्यांच्या वार्ता पण मोबाईलच्याच चालले.
हा ना
कामा कर जरा काही. कवा दे कर.
तो काय ते व्हिडिओ मोबाईल मध्ये बनवतो.
त्या व्हिडिओ आम्ही सूचना बघला नाही पोरा. संदेश देतो इकडे, संदेश दा. दोघा भावासांची पावर बघा, दोघा भावासांची पावर. यो ऋतिक आणि यो संकेत, दोघांची पावर.
मासे टाकले त्याचे जरा एकच ठेवशील.
A1 जोडी भाई भाई.
आता इकडची चाल ना, तुझ्या पायाच्या इकडची.
हे काल काल सर जरा हात लाव. संकेत घे ना, संकेत संकेत. काही काही लोक यो जोश बघा, अर्ध्याच जोश जोश, चल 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 जोश. जय महाराष्ट्र, जय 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 शिवराय,
अर्धी माती तर बाहेर आहे.
जय शंभूराजे,
टाकलं मावलं टाकलं.
बजरंग बली की जय.
हो, त्याला बोलशील ना मावलं तू.
मयूरच्या हातात ना पावडा,
अरे बांधावर टाक ना तिकडची, तिकडची बांध कर ना डायरेक्ट.
मयूरच्या हातात ना पावडा,
घे 2 मिनिटं मावलं.
ए मयूरच्या हातात ना पावडा.
आई बाबा बाबा,
पडेल बघ इथे एक नंबर प्रॉपर मध्ये लेवल झाले आपले.
तुमच्यांचा एक कमी होईल असा.
तुम्ही विचार करा महाराजांनी गडकिल्ले कसे बांधले असतील.
यो तो पुणेरी, पुण्याचा यो पुण्याचा मावला.
डली आता आम्ही जातोय घरी. आजच्यासाठी एवढंच. आज पण एवढा पट्टा राहिला आमचा. अजून उद्याच्या दिवशी हा पूर्ण खोदण्याचं काम पूर्ण संपेल. तर उद्या भेटूया आपण.